नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं sharyat kranti या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलेलो आहोत गिरवी, तालुका फलटण इथे एका आगळ्या वेगळ्या बैलाची मुलाखत घ्यायला. कारण हा बैल फक्त शर्यतीमध्ये नाही तर जातिवंत खिलार बैलांच्या प्रदर्शनामध्ये पण नंबर काढतोय. शिवाय या बैलाच्या खरेदीची एक मजेशीर गोष्ट आहे, ती सुद्धा आपल्याला त्यांच्या मालकांकडून जाणून घ्यायची. कारण बैलगाडा क्षेत्रामध्ये बरेच वडील आपल्या मुलांना या क्षेत्राकडे जाण्यापासून परावृत्त करतात, पण इथं खुद्द वडिलांनी मुलाला हा बैल विकत घेऊन दिलेला आहे. तर आपण याची सविस्तर माहिती जाणून घेऊया मालकांकडून. नमस्कार दादा, आपलं नाव काय?
नमस्कार, माझं नाव महेंद्र यशवंत कदम, गिरवी.
अं, आपल्या या बैलाचं नाव?
बैलाचं नाव नंद्या.
आणि एक अं, टोपण नावानं पण प्रसिद्ध आहे या पंचक्रोशीत तो.
देखना नंद्या म्हणून त्याला ओळखतात, गिरवीकरांचा देखना नंद्या.
हा, आता बरीच बैल आहेत जी शर्यतीला पळतात, पण आपला बैल शर्यतीसहित प्रदर्शनामध्ये पण जातोय. तर कोणकोणत्या प्रदर्शनामध्ये हा गेलेला आहे?
हा आपला बैल पुसेगावच्या प्रदर्शनात आणि अं, पिंपरी चिंचवड येथे झालेल्या महेशदादा लांडगे सर्वात मोठं प्रदर्शन या ठिकाणी पण गेला होता. आणि तीन तिसऱ्या वेळेस गोकळी या ठिकाणी, गोकळी तालुका फलटण या ठिकाणी त्याचा नंबर पहिला आला होता.
अं, पुसेगावच्या यात्रेत कितवा नंबर होता?
पुसेगावच्या यात्रेत आपल्याला या बैलाचा दुसऱ्या गटात तिसरा नंबर आला होता.
कॅटेगरी कोणती होती त्याची?
अ, kajali khillar.
अं, जरा प्रेक्षकांसाठी kajali khillar हे जरा विभागून सांगू शकता का तुम्ही?
kajali khillar हा खूप देखणा असा बैल असतो. त्याचं वर्णन सांगायचं झालं तर नागपुडी काळी, डोळं काळे, शिंग काळी, पायाचे खूर काळे, शेपूट गोंडा काळा आणि दिसायला खूप सुंदर असा हा बैल असतो.
बर, अं, किती महिन्याचा झालाय हा बैल?
आता दोन वर्षाचा झालाय.
आणि हा तुमच्या दावणीचा पहिलाच बैल की अगोदर सुद्धा बैल होते?
हा वडिलांच्या काळात बैल होते, परंतु काही त्यानंतर थोडस आम्ही जर्सी या गायींच्याकडे वळलो. त्या काळात थोडस दुर्लक्ष झालं होतं, परंतु नंतर एक बैल असावा, दावणीला एक बैल असावा असं वाटत होतं, म्हणून एक खोंड आम्ही आणला होता, तो जोपासलाय.
बर,
त्याचं कारण पण आहे.
नाही आपण कारण विचारूया. अं, ह्या शर्यतीमध्ये पण पळतोय?
हा शर्यतीमध्ये पण पळतो.
अं, कोणकोणत्या शर्यतींमध्ये आणि काय काय निकाल लागले त्याचे?
आता हा अ, गटात म्हणजे ओपनला पण पळतो चांगला आणि बिनजोडमध्ये पण असतो आणि मोठ्या मैदानात पण बऱ्याच ठिकाणी आपण गेलो होतो, त्या ठिकाणी गट पास केलेला आहे.
गुलालात राहिलेला आहे.
बर, आता आजच्या शर्यत क्षेत्र असं झालेलं आहे की इथं सर्वात मोठी अडचण असते पैऱ्याची. तुम्हाला अशी काय अडचण जाणवली का?
हा, थोडीशी ह्या ह्या क्षेत्रात पायऱ्याची अडचण भरपूर जाणवते. खूप म्हणजे मोठे नावाजलेले बैल असतात ते आपल्या आपल्या नाव आपल्यासारख्याला थोडस मिळण्यात अडचण येते,
आ, नवीन बैलांना आपल्या बरोबर पैरा करून देत नाहीत.
पायरा करून देत.
आता सर्वात मजेशीर गोष्ट जी आपल्याला विचारायची की तुम्ही आम्हाला किस्सा सांगितला की हा बैल तुम्ही खरेदी का केला, त्याचं कारण काय होतं?
ह्याचं कारण असं होतं की माझा मुलगा थोडासा मोबाईल मध्ये जास्त मोबाईल गेम खेळत होता आणि दहावी पण होती, दहावीची परीक्षा आणि थोडंसं गेम, त्यामुळे थोडा अभ्यासात दुर्लक्ष होईल असं मला वाटत होतं. कारण हे म्हणजे काय आपलं करण नाही, हे एक शेतकऱ्याची देणगी आहे, शेतकऱ्याचं हे
खरं रत्न आहे हे.
खरं रत्न आहे. आणि थोडंसं वाटलं की पुढं करिअर पण मुलांचं पाहिजे, तर त्याला मी म्हटलं तुला एक बैल घेऊन देतो, अभ्यासात लक्ष दे. तो म्हणला पप्पा नक्कीच तुम्ही एक खोंड घ्या, मी तुम्हाला तुम्ही म्हणसाल ते शिक्षणातला विषय तुमचं म्हणणं पुरं करेल मी. तर
बर, मग हा खोंड विकत घेतल्यानंतर त्याच्या मुलाच्या ह्याच्यात काय सुधारणा झाली?
शंभर टक्केच त्यात सुधारणा झाली. त्याच्यात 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 अभ्यासात त्याने लक्ष दिलं आणि तो अभ्यास नाही केला की मी त्याला म्हणायचं मी विकून टाकेल.
अच्छा, ह्या धास्ती खातर त्यांना अभ्यास केला.
ह्या जास्ती का तर त्याने वस्तू पण त्याने सांभाळली आणि अभ्यास पण केला. आणि जो विषय जो होता थोडासा गेम जास्त मोबाईल मध्ये खेळायचा, पबजी जास्त खेळत होता, तो त्यातनं पूर्ण बंद झाला.
मोबाईल कोणती गेम? पबजी. बघा मित्रांनो, पबजीचं वेड सोडवण्यासाठी इथं वडिलांनी स्वतः मुलाला हा खोंड विकत घेऊन दिला आणि मुलाचं ते पबजीचं वेड सुटलं. शिवाय तो अभ्यासात सुद्धा चांगला अभ्यास करू लागला. त्यानं पूर्ण लक्ष देऊन हा बैल सुद्धा सांभाळलाय, अभ्यास सुद्धा केलेला आहे.
सिव्हिलला आता सिव्हिल डिप्लोमाला बारामती येथे शिक्षण घेतोय, दुसऱ्या वर्षाला ऑल क्लिअर आहे तो.
बर, बघा, मुलगा बैल सांभाळत असताना सुद्धा सिव्हिल इंजिनिअरिंग करतोय बारामतीला आणि ऑल क्लिअर झालेला आहे. म्हणजे जर एखाद्या गोष्टीचा आपल्याला फायदा करून घ्यायचा आहे तर आपण अशा पद्धतीने सुद्धा करून घेऊ शकतो. तुमच्या मुलाला बोलूया आपण.
या निरंजन, हा माझा मुलगा आहे.
नमस्कार, नाव काय तुझं?
निरंजन महेंद्र कदम, राहणार गिरवी.
बर, आता तुझ्या पप्पांनी सांगितले की तुला पबजीचं वेड होतं आणि ते सोडवण्यासाठी हा बैल घेतला.
हा, मी गेम भरपूर खेळायचो, दिवस दिवस गेम खेळायचो. मी पप्पा बघायचं, रात्रीचं पण खेळायचो.
रात्रीच
मी पहिल्यांदा मला आमचा गिरवीचा बोंडा सोन्या आहे, मी त्याची आपली सहज रेस बघायला गेलतो, होतो, फेर काढत होतो. मला तेव्हा नाद लागला, म्हणजे आवड झाली. मग सोन्याला फेर काढत असताना परत आवड झाली. मग मी तिथं आमच्या इथं मेघराज नाळे म्हणून एक त्यांनी म्हणजे नाही का कसा यायला एक खोंड दिलता. मग मला ती मी म्हटलं त्यांना न देता मला द्या, मी घेतो. मग मी तो खोंड अडीच हजाराला आणला. मी एक चार पाच महिने सांभाळला, परत मी बारा हजाराला विकला. मग असंच मी पप्पांना म्हणलं अजून एक खोंड घ्यायचा आहे. मग असं त्यांना परत मग त्यांना माझी गेम कमी झालेली कळली त्या खोंडाच्या ह्याच्यातून, मग त्यांनी मला हे खोंड आणून दिला, मग हा मी सांभाळला. परत मी ह्यांचा ह्याला म्हणजे जास्त वाटा गिरवी बुंडा सोन्यावाल्यांचा आहे, कारण त्यांनी ह्याला ट्रेन बिन करून दिला आणि तेच नियोजन करतात त्याचं.
बर, आता तू स्वतः ह्या बैलाला प्रदर्शन आणि शर्यतीला घेऊन जातो की?
दोघं
ना मी स्वतः, मी आणि माझा बारका भाऊ आहे.
वडील
बर
आणि माझे पप्पा, आम्ही तिघं घेऊन जातो.
पप्पांना ह्यातलं थोडं माहिती आहे
बर, आता शर्यतीला पळताना बैल कसा पळतोय?
शर्यतीला खालची एक उडी गेला का नाही की पुढच्या रानाला लय वेळ आहे, म्हणजे पुढच्या रान लय काढतो.
निकाल
आणि हा दिसायलाच एवढा देखणा आहे की शर्यतीला गेल्यानंतर लोकांच्या प्रतिक्रिया काय येतात?
हा म्हणजे मी तर असं लय वेळा ऐकलंय, कारण आम्ही सर जगत सजून बिजून नेतो, सर जगत दिसतो अशा लोकांची लय प्रतिक्रिया आहे.
बघाय
कारण काय आहे की प्रदर्शन हे एक वेगळी कॅटेगरी येते आणि शर्यत ही एक वेगळी, आणि फार कमी बैल आहेत जी या दोन्ही कॅटेगरीमध्ये पळतात. तर तुला असं काय वाटतं?
अं, असाच एक बैल आहे अं, लोणंदचा छोटा सोन्या, ते पण खूप देखणा आहे आणि शर्यतीत पण पळतो, त्यामुळे आम्ही हा त्याला पळवायचा निर्णय घेतला. आधी वाटायचं वळू म्हणून ठेवा पप्पांना, पण मी म्हणलं नको, फेरा काढला पळला चांगला, मग आम्ही पळावला.
आता तुझ्या पप्पांनी सांगितलं की तू जर अभ्यास करत नसशील तर ते तुला नेहमी सांगायचे की हा बैल आम्ही विकणार.
हा करिअरकडे पण लक्ष द्या असं सांगायचे, मग मी दोन्ही पण करतो, अभ्यास पण करतो आणि ह्याच्यावर लक्ष पण देतो.
आता कुठल्या कॉलेजला आहेस तू?
आता शिवनगर विद्याप्रसारक माळेगाव इथे शिक्षण करतो.
Civil engineering.
हा सिव्हिल इंजिनिअरिंग एस वाय पूर्ण झालेली आहे, टी वाय ला आहे.
बर, म्हणजे या बैलाचा तुझ्या करिअरच्या दृष्टीनं फायदाच जास्त झालेला आहे.
हा फायदा ह्याच्याकडे बी लक्ष राहते आणि शेतकऱ्याची खरी संपत्ती आहे ही.
कारण
ही वस्तू दारात असली ना, मग शाळेतून कंटाळून आलो ना, ह्याच्याकडे बघितलं सगळा कंटाळा जातो. आणि ह्याचा म्हणजे मालक आणि बैल हा एक नातं लय वेगळं आहे.
तुझं
आपण त्याला जीव लावला नाही, तो बी आपल्याला तेवढा जीव लावणार. तेव्हा सगळ्यांना मारणार पण मालकाला कधी मारणार ना.
नाही, हे खरं बोलला की शेतकऱ्याची खरी संपत्ती आहे ना, आपण जेवढा जीव लावणार तेवढंच ते प्रेम आपल्याला रिटर्न मध्ये देतात.
हा शंभर टक्के.
शंभर टक्के
अं, जसे तुझे वडील म्हणाले की हा बैल विकायची त्यांनी तुला सतत अं, गोष्ट सांगितली की त्याच्या बदल्यात तू लगेच अभ्यास करायचा आणि जी काही काम आहे ती सगळी
फिटनेस साठी
हा काम पण आणि अभ्यास पण करायचो, म्हणजे दोन्हीकडे लक्ष आहे.
करायचा.
तसं काही नाही, नुसता बैलच हा विषय नाही,
जीव आहे त्याचा त्याच्यावर जास्त.
आता
आपलं करिअर पण झालं पाहिजे. हा नाद पूर्ण करणार मी मोठा झाल्यावर, म्हणजे सगळं करिअर बिरियर करून.
बर, ही चांगली गोष्ट आहे की करिअर करत करत तू हा नाद पूर्ण करा, कारण बरीच मुलं आहेत जी फक्त हा नादच जोपासतायत.
हा त्या मुलांना एकच चांगलं आहे की आपलं करिअर, आपल्या आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करा आणि मग हा नाद करा.
बर, आता शर्यतीचा बैल म्हणले की थोड्याफार दुखापती वगैरे चालतात आणि प्रदर्शनाचा बैल म्हणजे त्याला व्यवस्थित सांभाळावं लागतं. ह्या दोन्ही कॅटेगरीतला एकच बैल, हे जी कसरत काय आहे नक्की सांभाळायची?
म्हणजे बेच पण आलाय असंच मागच्या मागच्या वर्षी बेंद्राला नेलता, बेंदूर काढला येताना, म्हणजे खोंड असं जाताना ओढत न्यावं लागतो, पण येताना लय वळवळ करतो, कारण त्याला पळायची सवय असल्यामुळे येताना असं आणला ना आम्ही, त्यांनी दोन पाय उडी घेतली आणि पाय मागचा सटाकला, पायाला लागलं, पाय लंगडत होता.
शरीराचं ट्रेनिंग.
पाच ते साडेपाच महिने खोंड लंगडत होता, मला लय वाईट वाटायचं. मग ती पाय मिठाच्या पाण्याने शिकून बिकून गेला कवर. परत लंपी झाला, लंपीत दोन तीन महिने गेले, असं त्याचा आदत वय त्या आजारपणातच गेले.
म्हणजे हा बैल घडवण्याच्या माग सर्वात मोठा कोणाचा वाटा असेल तर शिवाजी शेठ जाधव गिरवी बुंड्याचे मालक, त्यांचं म्हणजे सुट्टी मेकरच आमचं नियोजनाचा बादशाह ते आहेत. म्हणजे सगळी सुट्टी करण्यापासून सगळं पाणी बिणी करण्यापासून त्यांचाच वाटा आहे.
नमस्कार दादा, आपलं नाव?
नमस्कार, मी शिवाजी जाधव, सोन्या बैलाचे मालक.
आणि आता निरंजननं सांगितलं की हा त्यांचा देखना नंद्या घडवण्यात तुम्ही मोलाचं सहकार्य केलेलं आहे, तर काय सांगाल त्याबद्दल?
आधी त्यांचं ती पळवत होते, त्यांचं काय नियोजन अं, होत नव्हतं एवढं व्यवस्थित त्यांना त्याचं. मग ती आपल्याकडं म्हणले बैलाचं काय नियोजन व्हायना वगैरे काय व्हायना, म्हणलं असू दे आपण करूया नियोजन बैला चांगलं. मग जेव्हा आपण ह्या बैलाकडे आल्यापासून बैलाचं नियोजन बी बऱ्यापैकी होतं या आणि बैल बी बऱ्यापैकी मार्गी लावलाय.
आता तुमचा स्वतःचा बोंडा सोन्या म्हणून एक अ, प्रसिद्ध बैल आहे, तर अ, त्याच्या कंपॅरिझन मध्ये तुम्ही काय सांगाल की ह्या बैलाचं तळ वगैरे कसं आहे, स्पीड कसं आहे मैदानात?
ब- ह्या बैलाचं पीळ खाणं एक उडी जर बैल ह्यो गेला का नाही तर अं, बैल मोडला रानाला असा कुठला बैल असला तरी ओढतो, मुका तर ओढतोच, तोंड त्याच मोहरच असते.
आता तुम्ही शर्यतीचा बैल सांभाळताय, हा शर्यत प्लस प्रदर्शन आहे, मग तुम्हाला असं वेगळं काय वैशिष्ट्य जाणवतंय या बैल?
तसं वेगळं लय वैशिष्ट्य वाटतं ह्याच्याबद्दल. एवढा देखना बैल अन मैदानात बघायला गेलं तर आता जवळजवळ पन्नास टक्के बी अशी बैल नाहीत की एवढा देखना बैल मैदानात पळतोय. या माणसाला वाटत बी नाही एवढा देखना बैल मैदानात पळत असेल म्हणून, पण ह्यो बैल अं, म्हणजे दोन्ही बी चाल म्हणजे देखनापणात बी नंबर काढतोय या आणि पळण्या बाबतीत बी एक नंबर बैल पळतोय आता.
मगाशी अ, निरंजन म्हणाला की तुम्ही ह्या बैलाच्या खरेदीपासून अ, भरपूर सहकार्य केलंय, तर का तुम्हाला असं वाटलं की हा बैलच विकत घ्यावा?
विकत म्हणजे त्यांचा नंबर होता आपल्याकडं, त्यांचं स्टेटस बघायचे मी सारखे, त्यांचं नियोजन काय बरोबर होत नव्हतं.
हा.
बैल पळायचा ह्यांचा, दुसरं शेजारचा बैल मागं पडायचा ह्यांचं, म्हणजे कुठंतरी असं फसायचं व्हायचं थोडं गणित. मग त्यांनाच आपण म्हणलं आपण नियोजन चांगलं करूया आणि चांगल्या नियोजनात बैल पळवूया.
मग आता शर्यतीला न- तुम्हाला सुद्धा माहिती पैरा सगळ्यात अवघड होतोय, तर ह्या नंद्याला पैरा मिळवण्यासाठी काय अडचणी येत आहेत त्या सांगू शकतील का?
ह्या बैलगाडी क्षेत्रात कसं आहे आता पैशाशिवाय काय चालत नाही. मोरला बैल वायच चांगला बैल असा देव जो कमी पळत असला किंवा जास्त पळत असला तरी पैशाशिवाय आधी म्हणतोय वायदी द्या तेव्हा मी बैल देतो. आणि ती बी कुठं तर राहिलाय का काय राहिलाय का लय चौकशी करतात आणि मग देतात. पैशावर आता काय चालत नाही.
तर ह्या शर्यत क्षेत्राला आता नवीन वळण लागलेलं आहे ते म्हणजे वायदीचं, आणि त्याचा त्रास किती होतो हे आपण जाणूया.
वायदी मी काय जणांचं परिस्थिती नसते, त्या गरीब लोक बैल सांभाळतात आणि मोठ्यांनी आणि पैसे घेतात ते गरीब घेत नाही, मोठीच घेतात. मग काय जणांचं पैसे देण्याची हे नसतं बैलाला, बाबा पैसे देऊन पळवावं काय करावं, मग ते त्याच्या मापानेच बैल पळवून मग मापानेच बैल घालतात आणि त्या मापानेच पळतात ते, त्याच्यामुळे कुठेतरी अडचण येते त्या मग.
आणि त्याचा फरक बैलाच्या निकालांवर शंभर टक्के पडतोय.
शंभर टक्के होतो.
बर, आता हा बैल आपल्याला पुढच्या कोणत्या मैदानात पळताना दिसेल?
हा बैल अं, मोर्चा लवकरच दिसेल मैदानात पळता, नियोजन जसं होईल तसं. आता एकोणतीसला फलटणला पळेल बैल.
नाव काय दादा तुझं?
सार्थक अं, विकास कदम.
आ, तू निरंजनचा भाऊ.
हा.
तू काय करतोय सध्या?
आता मेकॅनिकलला सेकंड इयरला गेलो.
अरे वा, म्हणजे दोन्ही इंजिनिअरिंगचीच मुलं घरात आहेत आणि बैलगाड्याचा नाद पण जोपासतायत. तू बैलाला मैदानात घेऊन जायला मदत करतोयस?
हो.
काय मग त्यावेळेस कॉलेज चालू असल्यानंतर जातो की फक्त सुट्टीच्या दिवशी?
नाही, कॉलेज असले तरी जातो.
कॉलेज बुडवून?
हा.
काय वाटतं तुला की मैदानात जर ज्यावेळेस बैल जातो त्यावेळेस तुझं निरीक्षण काय आहे की बैल कसा आहे तुमचा?
बैल देखना लय.
दादा नमस्कार, नाव काय आपलं?
गोरख यशवंत कदम.
बर, kajali khillar ही कॅटेगरी कळली. आता प्रेक्षकांना सांगा की kajali khillar म्हणजे नक्की काय असतंय, तुम्ही दाखवा ते ऍक्च्युअली.
हम्म ते आत्ताच बेंद्राला नेला होता बैल, त्यावेळेस जुनी माणसं हे विचारत होते kajali khillar काय. इथं बघितलं की असं वाटतंय काजळ लावल्या का डोळ्याला काजळ लावल्या का ते, असं काय काय असं चेक केलं काजळ लागतंय का काय नाही, हे ओरिजिनल आहे काजळ. नागपुरीला काळ आहे, इथं खोर आहेत काळ, शिंग कशी काळे आहेत, काय हे नाही, काळे कुळकुळीत, शेपटाला काळ आहे, शेपूट गोंडा.
मित्रांनो बघू शकता हा शेपूट गोंडा पूर्ण काळा आहे, त्याची खुरं काळीच आहेत, पण ऍक्च्युली आता काल बेंद्रामुळे लाल माती वगैरे पूर्ण लागलेली आणि त्याची ही शिंग तुम्ही बघू शकता, डोळे एकदम असे पाणीदार काळे.
हा, लाल मातीत बांधल्यामुळे तसं झालं. डोळे डोळे हम्म
आणि या कॅटेगरी आहेत ज्या बघितल्या जातात प्रदर्शनामध्ये आणि हा त्या प्रदर्शनाच्या पूर्ण कॅटेगरीमध्ये एकदम परफेक्ट बसतो आणि त्यामुळेच हा या परिसरामध्ये देखना nandya या नावानं प्रसिद्ध आहे.
शिंग बघ.
मित्रांनो आपल्या इथं निरंजनच्या आजी आलेल्या आहेत, आता त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की त्यांचं या देखना नंद्याविषयी काय मत आहे. नमस्कार आजी, काय सांगाल नंद्याविषयी?
नमस्कार. नंद्या तसा लय लाडका आहे आमच्या नातूचा, आणि ती खुराक अं, खात नव्हता आधी, मग ती असं गोळ करून लाडू बनवले म्या आणि ती खाया लागला. मग त्याला लय माणसं भुनभुन भुनभुन करते, ती कशाला पाळलाय, काय केलंय काय केलंय, पण मग ते असू दे. माझ्या वडिलाच्या घरी लय बैल होती,
बर, तुम्हाला म्हणजे बैलांचा जुनाच अनुभव आहे.
जुनाचा अनुभव आहे आणि त्याच्यामुळे सगळं इचरूनच मला करतो ती. आजी तू खांदमळ, आजी तू खुराक ठेव, आज नसला घरी तरी मी स्वतः ठेवते.
अच्छा, म्हणजे बेंद्राची खांदे मळणी तुम्हीच केली.
मीच केली आहे, हो.
बैल तुमचं ऐकत असेल पूर्णपणे?
हो, म्हणजे मारत नाही तसं, कधीतरी धावतो पण नाही इतका मारत नाही यो.
बर, नाही आता तो कसं शर्यतीचा बैल आहे, थोडीफार रग असते म्हणून ते अंगावर धावतात.
हो करणार, पण अं, इतका नाही म्हणजे असं.
बर, तुमचा अनुभव सांगा या बैलाचा, ज्यावेळेस शर्यत करून येतो तुम्हाला काय वाटतंय?
मला ना जाताना अशी हात फिरावती, आलाच पाहिजे ह्यो, पण कधीतरी डच्चू देतो, पण लय हवस येवावं जिंकावं, पोर करत एवढं त्याचा आनंद वाटतो म्हणजे असं लय.
करावं आपलं गिरवीचं नुसतं नंद्याचं नाव आलं तरी भारी वाटतं मला. लय पहिल्यापासून याडलंय की कुठली वस्तू जिंकावी, असं लय उत्सव मला त्याला.
बघा मित्रांनो, इथं आजींना सुद्धा किती अभिमान आहे त्यांच्या नंद्याचा आणि त्यांनाही वाटते की आपल्या नातवानं जो बैल सांभाळलाय त्या बैलानं सुद्धा नाव करावं, गावाचं नाव करावं, त्यांचं नाव मोठं करावं. अं, नमस्कार मित्रा, नाव काय तुझं?
पृथ्वीराज रवींद्र कदम.
बर, तुला पण या शर्यत क्षेत्राचा वेड आहे.
हा.
अं, नंद्याबरोबर तू शर्यतीला जातो?
हो.
काय काय काम करतोस त्यावेळेस तिथं?
काय या नंद्याला पाणी बिनी वगैरे सगळे खाली न्यायचं शर्यतीला.
नंद्याची सुट्टी करायला पण निरंजनची मदत?
हा, निरंजनची मदत.
बर, निरंजन, तुझे हे मित्र तुला मदत करतात, त्याच्याबद्दल तुला काय म्हणायचंय?
हे मित्र परिवार आहे म्हणून बैल पळतोय या. बाकी काय नाही, खूप मदत आहे. बाबू म्हणजे त्यांचा बी एक फंड आहे, आम्ही दोघं मिळून असतो. आणि प्रत्येक जाईल तिकडे मी त्यांच्या बैलावर नाही गेलो तर ते माझ्या बैलावर कधीच असं नाही की बाबा मी तुझ्या बरोबर आलोय म्हणून तू माझ्यावर येऊ नका असं कधीच नाही. त्यांच्याबरोबर मी नाही गेलो तर तो माझ्या बरोबर कायम असतो.
मित्रांनो, शर्यतीचा बैल सांभाळायचं म्हणले की बऱ्याच सहकाऱ्यांची गरज असते आणि सहकारी हे बऱ्याच वेळा फक्त आपले मित्र आणि आप्तेष्टच असतात. तर हेच आहेत निरंजनचे खरे सुट्टी मेकर आणि त्याचे सहकारी. नमस्कार, नाव काय आपलं?
नमस्कार. रवींद्र कदम.
अं, तुमचा अनुभव काय आहे या नंद्याचा?
नंद्याचा लहानपणापासून नंद्याला बघतोय आम्ही.
बर, मग लहानपणापासून तुम्ही या खोंडाला मोठं झालेलं बघितलंय.
बघितले.
प्रदर्शनाच्या वेळेस पण तुम्ही त्याच्याबरोबर गेला असाल.
प्रदर्शनाला हो, गेलो होतो.
त्याच्याशिवाय शर्यती वगैरे त्याच्या होत आहे, तर तुमचं काय म्हणणं आहे?
शर्यतीला गेलो होतो. लहानपणापासूनच ह्याला बघतोय. शर्यत अं, बैल kajali khillar असून शर्यत क्षेत्रात अं, चांगला प- पळणारा बैल आहे.
हा, कारण अशी फार कमी बैल आहेत जी प्रदर्शन आणि शर्यत क्षेत्र दोन्हीत जातात.
हा, प्रदर्शन हे दोन्हीत बी नंबर आणणारा बैल आहे.
हा, मग त्याचा स- शंभर टक्के अभिमानच वाटतो आपल्याला.
हो, अभिमान वाटतो. शर्यत क्षेत्रात बी चा- ब- एक नंबर आणि देखण्यापणात बी एक नंबर.
ब- आता तुमच्या घरी पण एक शर्यतीचा खोंड आहे, काय सांगाल त्याच्याबद्दल?
हो, आहे की. ते काय ह्यो आणि त्योच पळतो.
रोज फेरे तुम्ही यांचेच काढता?
हो, ह्याच ह्यो पळतो.
तुम्ही तुमच्या मुलाला कधी अडवलं नाही का या क्षेत्रात येण्यापासून?
नाही अडवला तर आवड आहे म्हणल्या मलाच लय आवड आहे. हे शाळा बी चालू आहे.
हा, म्हणजे मुलांना शाळा अभ्यास,
हा, म्हणजे असं काय नाही की एवढंच हे नाही, ते दोन्ही बी आहे.
हा, शाळा अभ्यास हे सर्व करून तुम्ही हे नाद जोपासायला ग- थोडीफार वाव दिलेली.
दोन्ही दोन्ही दोन्ही. हो हो, कारण शेतकरी मग अं, ही जर नसला तर टिकणारच नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे,
कारण ही जर शर्यत क्षेत्र जर चालू झालं नसतं तर ब- बैल गा बैलच दिसला नसता. आणि खिल्लार बैल दारात असल्या फॉर्च्युनर गाडी असल्या दारात आहे.
शंभर टक्के बरोबर आहे.